हॅलो, कोण बोलतोय?
हॅलो. अरे पप्पा.
हॅलो.
हॅलो.
कोण बोलतोय?
तुझा पप्पा.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, कोण बोलतोय?
हॅलो. तुझा पप्पा बोलतोय, माहिती नाही का?
हॅलो.
हॅलो.
हॅलो, कोण बोलतोय?
तुझा पप्पा.
हॅलो.
हॅलो.
तुझ्या आईचा फोदा, तुझ्या आईला झवा आहे, तुझ्या आईचा नवरा आहे मी, ए छिनाल बोकाचा आहे, रंडी फोदीच्या ए याच्या त्याच्या खाली आई घालतोय जवड्या फोदीच्या आहे, तुझ्या आईचा नवरा आहे मी, ए छिनालच्या घाबरून ए तुझ्या आईचा फोद्यात जाऊ ए छिनालचा ए रंडी पैदास कुठे झवाडते ए इजड्या पोऱ्याची, तुझ्या आईची गाण तुझी इकडे तिकडे माय घालते आणि इथं झवाडत फिरती का ग ए रंडी फोदीची, इजड्या लवड्याची, चौफुली खाली लोकांना गाणी देते छिनाल लवड्याची, इथं शहाणपणा करते ए तुझ्या आईचा भोसडा तुझी, तुझ्या माईचा पुच्चा जाऊ तुझी, चिनाल डेंगण्याची रंडी पैदास कुठं कुठं घातली ग ए झवाडी ए अशा रांड हो छिनाल बोकाची, किती जणांचे लंड घेतले तोंडात आणि लंडात, तुझ्या आईचा फोदा गांडीत लंड घालून घालून ती गाण केली चवडी, तुझ्या आईचा फोदा जाऊ, तुझ्या आईचा पुच्चा डेंगणं कचाकच कचाकच लोटू, तुझ्या आईचा फोदा जाऊ.
ते अंड वाजवायला. ए भाडकाऊ. मी अरे तू यायला तू भाडकाऊ. हा का वर पेट्रोल पंपावर जाते का? हा. हा हा. हा का तू होत मग का का हा तुलाच का तुलाच का? हा?
कोण आहे रे ए रंडी फौदीच्या?